नमस्कार. सुश्रुत हॉस्पिटल आपल्या निरामय आयुष्यासाठी मनापासून प्रार्थना करत आहे. या प्रार्थनेसोबत आम्ही आपणास काही महत्त्वाच्या सूचना देऊ इच्छितो, ज्यामुळे आपल्या पुढील आयुष्यातील वाटचाल सोपी राहण्यास मदत होईल. हृदय शस्त्रक्रिया किंवा अँजिओप्लास्टी झाल्यानंतर रुग्णांच्या मनात अनेक प्रश्न असतात. नेहमी विचारल्या जाणाऱ्या अशाच काही प्रश्नांची उत्तरं आपल्याजवळ कायमस्वरूपी असावीत म्हणूनच सुश्रुत हॉस्पिटलच्या वतीनं ही ध्वनिफीत तयार करण्यात आली आहे.
डॉक्टर, हृदयरोग अनुवंशिक आहे का?
ज्यांच्या घरातील लोकांना मधुमेह, रक्तदाब आहे आणि ज्यांना वयाच्या पन्नाशीच्या आत हार्ट अटॅक आला असेल त्यांच्या बाबतीत हृदयरोग अनुवंशिक आहे असं आपण म्हणू शकतो.
किती हार्ट अटॅक आल्यानंतर माणूस मृत्यू पावतो? हार्ट अटॅक आल्यानंतर तो पुन्हा येऊ शकतो का?
हार्ट अटॅक किती गंभीर स्वरूपाचा आहे, अटॅक आल्यामुळे बाकी अवयवांमध्ये किती गुंतागुंत झाली आहे त्यावर मृत्यू अवलंबून असतो. एक, दोन किंवा तीन या अटॅकच्या संख्येवर मृत्यू अवलंबून नसतो.
हार्ट अटॅक नंतर किंवा बायपास नंतर आम्ही किती दिवसात पुन्हा पूर्वीसारखे काम करू शकतो?
किती तीव्रतेचा हार्ट अटॅक आला होता आणि त्याने हृदयाचे किती नुकसान केले त्यावर हे अवलंबून असतं. अँजिओप्लास्टीनंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने साधारण आठ ते दहा दिवसात आपण काम सुरू करू शकतो आणि बायपास नंतर साधारणतः साठ ते ऐंशी दिवसात डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण पूर्ववत काम सुरू करू शकतो.
हार्ट अटॅक नंतर मला आयुष्यभर औषधं घ्यावी लागतील का?
रक्तात गुठळी होऊन किंवा रक्तातील चरबीचे प्रमाण वाढून पुन्हा हार्ट अटॅक येऊ नये म्हणून या रुग्णांना आयुष्यभर ही औषधे घ्यावी लागतात.
अँजिओप्लास्टी नंतर किंवा बायपास सर्जरी केल्यावरही औषधं घेत राहावी लागतात का?
अँजिओप्लास्टीमध्ये हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये जो स्टेंट टाकलेला असतो तो आणि बायपासमध्ये वापरलेली रक्तवाहिनी अरुंद व्हायची शक्यता असते, ते होऊ नये म्हणून डॉक्टरांनी दिलेली काही औषधे घेत राहावी लागतील. डायबेटीज आणि ब्लड प्रेशर नियंत्रणात राहण्यासाठी त्याचीही औषधे सतत घ्यावी लागतील.
अँजिओप्लास्टी झालेल्या ठिकाणी पुन्हा अडथळा उद्भवू शकतो का?
पहिल्या वर्षभरात याची शक्यता जास्त असते. रुग्णाला मधुमेह असेल, त्याची रक्तवाहिनी अरुंद असेल, औषधे नियमित घेतली नाहीत तर ही शक्यता जवळपास तीस टक्क्याच्या आसपास असते.
अँजिओप्लास्टी झालेल्या रुग्णांनी कोणता आहार घ्यायला हवा?
अँजिओप्लास्टी झालेल्या रुग्णांनी चरबीयुक्त आहार टाळायला हवा. म्हणजे ज्या खाद्यपदार्थांनी रक्तातील चरबीचे प्रमाण वाढते असे पदार्थ कटाक्षाने टाळायला हवेत. यामध्ये प्रामुख्याने ब्रेड, बिस्किट आणि इतर बेकरीचे पदार्थ, तेलकट, तळकट, तुपकट पदार्थ टाळायलाच हवेत. जेवणात हिरव्या पालेभाज्या, कोशिंबिरी, काकडी, गाजर याचे प्रमाण वाढवायला हवे. डाळी, सोयाबीन, पिठले यांचा आहारात प्रामुख्याने समावेश करायला हवा. चपाती, भाकरी आणि भात याचे प्रमाण कमी करायला हवे. भारतीय ऋतूप्रमाणे जे फळ उपलब्ध असेल ते खाल्ले जावे. कलिंगड, पेरू, केळी, सफरचंद, डाळिंब ही फळे ज्यूस न बनवता आहे तशीच खाल्ली जावीत. ड्रायफ्रुट्समध्ये बदाम, अक्रोड, काजू रात्री भिजवून सकाळी मुठभर खाल्ली तर शरीराला आवश्यक ती प्रथिने आणि फायबर मिळते.
अँजिओप्लास्टी झालेल्या रुग्णांनी व्यायाम कधी सुरू करावा आणि कोणता करावा?
एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर साधारण आठ ते दहा दिवसांनी तुम्ही सोपे व्यायाम सुरू करू शकता. सपाट पृष्ठभागावर चालणे हा एक साधा आणि इजा न करणारा असा सोपा व्यायाम आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही चालण्याची तीव्रता हळूहळू वाढवू शकता.
आम्ही आशा करतो की तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत. सुश्रुत हॉस्पिटलतर्फे तुम्हाला तुमच्या निरामय आरोग्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.